तर माझं पुनर्वसन करा असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. महायुतीकडे तशी त्यांनी मागणी केलेली आहे. सुजय विखे पाटील यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, त्यानंतर त्यांनी आता पुनर्वसन करा अशी मागणी केली आहे. तर सुजय विखेंचं पुनर्वसन निश्चित होईल, महायुतीच्या नेत्यांनी तसं आश्वासन दिलंय.
आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला 4-5 लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचं हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकायचं असेल तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात या जरा पेटून.
आता हा एक ठरावच करावा लागेल जिल्ह्याला आपल्याला, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं खिंड लढवली लोकसभेची आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये अल्पशा मताने पराभव झाल्याच्या नंतर मनाला लागला होता आणि त्यामुळं तुम्ही मनात कसली यत्किंचित शंका आणू नका. पालकमंत्री महोदय काय करतील का नाही करतील, पण आम्ही सगळे मिळून तुमचं पुनर्वसन झालं पाहिजे, तुमचा मान सन्मान झाला पाहिजे.